नमस्कार. कोर्टामध्ये जोशी वकील महिपतच्या वकिलाला काहीही कोणतेही क्रॉस क्वेश्चन विचारत नाही. ते ऐकून अर्जुनला जोशी वकिलाचा खूपच राग येतो. चैतन्य अर्जुनला शांत करत असतो. त्यानंतर जज साहेब त्यांचा निर्णय सांगतात की खुनाच्या रात्री साक्षी शिकरे ह्या हॉस्पिटलमध्येच होत्या. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. कुसुमताई तर अर्जुन आणि चैतन्यकडे बघत असते. ती म्हणते, काय चाललंय हे? आता तर खऱ्याची दुनियाच नाही राहिली. अरे ती किती खोटं बोलते, तरी जज साहेबांनी तिच्या बाजूने निर्णय दिला. मग सर्वजण बाहेर येतात. तेव्हा अर्जुन हा जोशी वकिलाला म्हणतो, तुम्ही त्या पवार वकिलाला क्रॉस क्वेश्चन का नाही विचारले? तेव्हा जोशी वकील म्हणतो, तो माझा प्रश्न आहे. तुम्ही आता केस सोडली आहेत ना, मग तुम्ही नका बोलू त्याबद्दल, कळलं ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, ए गप्प बस, जोपर्यंत मधुभाऊ निर्दोष सुटत नाही तोपर्यंत ही केस माझ्याच अंडर असणार. तू मला फक्त एवढंच सांग, तू महिपतच्या वकिलाला क्रॉस क्वेश्चन का नाही विचारलेस? कोण आहे तो विचारे आणि आता त्याचा मध्येच काय संबंध? साक्षीला तू उलट सुलट प्रश्न विचारले असतेस ना तर ती खरंच बोलण्यात तिच्या सापडली असती, ती खोटं बोलते. तेव्हा जोशी वकील म्हणतो, अरे अर्जुन सुभेदार, मला त्याला क्रॉस क्वेश्चन नव्हते विचारायचे, तुला काय करायचंय? तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे महिपतने पैसे दिले आहेत वाटतं तुला त्याच्या बाजूने बोलण्याचे. ते ऐकून जोशी वकिलाच्या पायाखालची जमीन सरकते. तो घाबरतो. त्याला माहीत असतं की महिपतने त्याला पैसे दिलेले असतात आणि साक्षीला निर्दोष सोडवण्याचे त्याच्याकडून प्रॉमिस करून घेतलेलं असतं. तेव्हा मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, अरे तू माझा आणि माझ्या केसचा आणि माझ्या मुलीचा पिच्छा सोडणार नाही आहेस का? तू आता NOCवर सह्या केल्या ना तेव्हाच तुझा संबंध संपला. प्लीज तू जा ना इथून, तू कशाला बोलतोस आमच्यामध्ये? मधुभाऊंना काही समजतच नसतं. अर्जुन बिचारा त्यांच्या बाजूने विचार करतोय, उलट मधुभाऊ त्याला सगळ्यांसमोर त्याचा अपमान करतात, त्याला हवं नको ते बोलतात. चैतन्य म्हणतो, अर्जुन चल, अर्जुन चल इथून. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, बघ स्वतःच नाही निदान तुझ्या मित्राचं तरी ऐक. तेव्हा जोशी वकील म्हणतात, ए चल जा जा. तेव्हा लगेच अर्जुन हा जोशी वकिलाची कॉलर पकडतो आणि त्याला ढकलून देतो आणि म्हणतो, ए तू गप आहे, तू पैसे खाऊ वकील आहेस, तू त्या महिपतचा आहेस, महिपतच्या बाजूने बोलतोस. अर्जुन मधुभाऊंना हात जोडून म्हणतो, प्लीज मधुभाऊ प्लीज याच्यावर विश्वास ठेवू नका, हा एक नंबरचा नाटकी माणूस आहे, याला महिपतने विकत घेतलेला आहे, तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू नका, नाहीतर हा तुम्हाला फसवेल. अर्जुन हा चैतन्याला ओढून घेऊन जातो. अर्जुन गेल्यावर मधुभाऊ जोशी वकिलांना म्हणतात, अहो तो अर्जुन सुभेदार बरोबर बोलत होता, तुम्ही त्या पवार वकिलाला का क्रॉस क्वेश्चन विचारले नाहीत? अहो तो जरी रागीट असला तरी तुम्ही विचारायचे होतेत ना.
तेव्हा जोशी वकील म्हणतो, कसं आहे ना, आमच्या फील्डमध्ये सगळ्यांनाच माहीत आहे अर्जुन सुभेदार हा रागीट आहे, त्यामुळे ना आपल्याला असं अर्जुन सुभेदारसारखं नाही वागता येणार. आपण सर्व पुरावे हळूहळू बाहेर काढूया, एकदम सगळं काढले ना तर ते नाही जमत. आणि आता मधुभाऊ तुम्ही नका टेन्शन घेऊ, माझ्याकडे केस दिली आहेत ना, आता पुढच्या हिअरिंगला बघा कसे त्या पवार वकिलाची मी 12 वाजवतो. मधुभाऊ म्हणतात, ते सगळं ठीक आहे हो, पण यावेळेस का नाही तुम्ही त्या साक्षीला प्रश्न विचारले? तिला विचारायचे ना, अहो ती खोटं बोलते, सरळ सरळ खोटं बोलते आणि जज साहेबांनी मी खोटं बोलतोय असं सांगितलं तरीसुद्धा तुम्ही काहीच उलट क्वेश्चन विचारले नाहीत, का तुम्ही असं केलं? तेव्हा जोशी वकील जरा हडबडतो, त्याला काय बोलायचं ते समजत नाही. तरी जोशी वकील लगेच नाटकं करत बोलतो, अहो मधुभाऊ, त्या अर्जुन सुभेदारच्या बोलण्यावर तुम्ही नका हो लक्ष ठेवू, मी आहे ना, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही आता बिंदास घरी जा. मग मधुभाऊ हे घरी येतात. इकडे जोशी वकिलाला महिपत भेटतो आणि महिपत आणि जोशी वकील एकमेकांच्या हातात टाळ्या देतात आणि म्हणतात, बघा आज थोडंफार तरी साक्षी ही सिद्ध झाली, निर्दोष असल्याचा पहिला पुरावा आपल्याला आज भेटला आहे. अहो तुमचीच मुलगी ही निर्दोष सुटणार आणि त्या म्हाताऱ्याला नक्कीच जेलची शिक्षा होणार. तेव्हा महिपत, साक्षी आणि वकील ते हसत असतात. आता अर्जुन या सगळ्यांचा खरा चेहरा मधुभाऊंसमोर कसा आणणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.